संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज यांचे चरित्र भाग 8. शिवाजी महाराजांचे रक्षण. एकदा शिवाजी महाराजांच्या मनात इच्छा उद्भवली की पुन्हा एक वार तुकोबाचे कीर्तन ऐकावे. तेव्हा तो काही मोजके अंगरक्षक व सैनिक घेऊन लोहगावी आला. तुकारामांचे दर्शन घेऊन ते कीर्तन ऐकण्यास बसले. कीर्तनात आरंभापासूनच रंग भरत चालला. श्रोते अगदी तल्लीन होऊन गेले. शिवाजी महाराज लोहगावी आले ही बातमी चाकण येथील यवन अधिकाऱ्याला हेरांकडून कळाली. तेव्हा तो 2000चे पठाण सैन्य घेऊन निघाला. ही बातमी आपल्या हेरांकडून शिवाजी महाराजांस कळली तेव्हा त्यांचे मध्येच उठून जाण्यासाठी तुकारामांपाशी विनंती केली. कीर्तनाचा बेरंग होतो असे पाहून तुकारामांना दुःख झाले आणि त्यांनी शिवाजी महाराजांना अभय देऊन पांडुरंगाचा धावा आरंभिला. का म्या मानावे कथेचे हे फळ, तारिले सकळ जन ऐसे. उच्छेद तो असे अंग आरंभला, रोकडे विठ्ठला परचक्र. पापाविना नाही पाप येत पुढे, साक्षीशी रोकडे साक्ष आले. तुका म्हणे येथे वसवितील दास, तेथे तुझा वास कैसा आता. अशा प्रकारे चार अभंग म्हणून होतात न होतात तोच एक घोडेस्वार शिवाजी महाराजांसारखा वेगाने दुरून जाताना पठाण फौजेला दिसला. तेव्हा त्याने त्याचा पाठलाग सुरू केला. पण चार घटकापर्यंत पाठलाग करूनही त्याच्या हाती तो लागला नाही. शेवटी निराशेने ते चाकणास परतून गेले. इकडे देवाने तुकारामास सांगितले की कीर्तन चालू ठेव, शत्रूस मागे परताविले आहे. सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांनी सिंहगडी जाण्यास निघाले असता त्यांना प्रसाद घेऊन बोळविले. कोंडोबाची तीर्थयात्रा. कोंडोबा लोहकरे या नावाचा लोहगावचा एक माणूस फार भाविक होता. त्याची तुकारामांवर फार निष्ठा होती. चारधाम यात्रेला जाण्यासाठी त्याची फार दिवसापासूनची इच्छा होती, पण द्रव्य नसल्याने तो दुःखी झाला. त्याने एकदा आपली इच्छा तुकारामांच्या कानावर घातली. ते बोलले की तुला जर तुम्ही शब्द खर्च केला तर इथले महाजन मला काहीतरी दान देतील व माझे कार्य पार पडेल. तेव्हा तुकोबाने आपल्या आसनाखाली हात घातला व एक होन त्याला देऊन म्हणाले की हा घे व यात्रेला जा. कोंडोबाने उत्तर दिले की अहो, एवढ्याशा पैशात यात्रा कशी बरे होईल? त्यावर तुकारामांनी सांगितले की तू रोज हा होन मोडून खर्च कर, परंतु सर्व रक्कम खर्च न करता एक पैसा जवळ राखून ठेव. दुसऱ्या दिवशी पाहशील तेव्हा पैशाच्या ठिकाणी होन असेल. दिवसातून चारदा होन मोडलास तरी असेच कर, म्हणजे झाले. पण यात्रेहून आल्यावर माझा होन मात्र मला परत दे. कोंडोबाने त्याच दिवशी त्या गोष्टीची प्रचिती पाहिली आणि दुसऱ्या दिवशी येऊन कोंडोबास तो चमत्कार सांगितला.
तेव्हा तुकोबांनी 3 अभंग लिहून त्याला दिले व ते अभंग काशी विश्वनाथ, गंगा व गया येथे विष्णू तीर्थावर देण्यास सांगून पुन्हा निक्षून बजावले की होनाची गोष्ट मात्र गुप्तच ठेव. ही गोष्ट मान्य करून कोंडोबा यात्रेला निघून गेला. जेव्हा तो काशीला गेला तेव्हा दर्शनास गेल्यावर त्याचे अभंग वाचून दाखविला. त्यावेळी पिंडही डोलली आणि त्याच्यावरील बेल व फुले खाली पडली. गंगेत उभा राहून अभंगाचा कागद समोर धरला. तेवढ्यात पाण्यातून रत्नजडीत कांकणे घातलेले हात वर आला व कागद घेऊन पुन्हा पाण्यात गेला. गंगेमध्येही असेच झाले. मग 4 महिने काशीहून तो माघारी परतला व मजर दळमजर प्रवास करीत पुन्हा घरी आला. पुन्हा दुसऱ्या दिवशी त्याने तुकारामाची भेट घेतली आणि यात्रेचा वृत्तांत त्यांना सांगितला. तुकारामाने मात्र मान डोलावली आणि होन परत मागितला. तेव्हा कोंडोबाच्या मनी कपट आले व तो म्हणाला की हा तो होन माझ्या जवळून कुठेतरी हरवला. तुकाराम शांतपणे एवढेच बोलले की ठीक आहे, हरवलाही असेल. कोंडोबा मोठ्या आनंदाने घरी गेला, पण घरी पाहतो तर होन कुठेच सापडला नाही. तेव्हा तुकारामाशी खोटे बोलण्याचा त्याला फार पश्चाताप झाला. दीप उजळला घटी. तुकोबावर लोहगावकरांचे अपार प्रेम होते व तुकारामाचेही लोहगावावर अपार प्रेम होते. ज्याप्रमाणे श्रीकृष्ण जरी मथुरेत जन्माला असला तरी चरित्र लीला मात्र गोकुळवासियांनी अनुभवल्या, तसेच तुकारामाचे चरित्र सुद्धा बहुतांशी लोहगावी घडले. कृष्णासारखे ते सुद्धा सामान्य माणसाप्रमाणे प्रपंचात असूनही कशात गुंतलेले नव्हते. स्वतः छत्रपतींनी आणलेला नजराणा त्यांनी न स्वीकारता त्यांनाच प्रसाद म्हणून परत दिला. त्यांच्या वैराग्याचे त्यापेक्षा उत्कृष्ट उदाहरण दुसरे कोणतेच नाही. आहारापुरते अन्न सेवन करावे आणि अखंड हरिनाम भजन करावे हा त्यांचा नित्यनेम झाला होता. त्याने ते 14 साथीदार होते, ते रात्रंदिवस त्यांच्या सोबत असत. तरीही नंतर त्यांनी अवस्था अशी झाली की त्यांनी केव्हा तरी उठावे आणि एकट्यानेच कुठेतरी निघून जावे. वाटेत जर कोणी विचारले की कुठे चालला तर त्यांनी उत्तर द्यावे की वैकुंठास जातो. त्यामुळे आवलीसकट सर्वजण लोकांना या उत्तराची सवय झाली होती. शिवाय आणखी एक गोष्ट अशी की अलीकडे हे काही बोलायचे ते अभंगातच. साधे गद्य बोलणे त्याच्या जवळजवळ सोडलेच होते. तर एकदा लोहगावी ते रात्री कीर्तन करीत होते. हे सर्व लोक तन्मय होऊन गेले होते. दिव्यात तेल भरणारा जो मनुष्य होता तो सुद्धा एकाग्र झाला होता. दिव्यातील तेल संपले आहे या गोष्टीचे त्याला भानही राहिले नाही आणि एका क्षणी सर्व दिवे विझले. पण कीर्तनाचा बेरंग न होता क्षणार्धात सर्व देऊळ प्रकाशमान उजळून निघाले. तो उजेड तुकारामाच्या देहातून बाहेर पडत होता. असे 3 प्रहारापर्यंत कीर्तन झाले. तुकोबांनी वीणा खाली ठेवली आणि क्षणार्धात देवालयात अंधार झाला. नंतर तेल भरून पुनश्च दिवे लावले.
तुकारामाची आळंदी भेट. लोहगाव काही दिवस राहून तुकोबा देहूला परतले. काही दिवस गावी राहिल्यानंतर ते उठले व आळंदीस चालले. ज्ञानदेव माऊली भेट घेऊन ते सहज फिरता फिरता अजान वृक्षापाशी आले, तेव्हा तिथे काही पक्षी धान्यकट टिपत होते. तुकारामांची चाहूल लागताच ते सर्व पटपट उडून गेले. ते पाहताच त्यांना अत्यंत दुःख झाले. ते मनात म्हणाले की मी कीर्तन करतो, देवाचा गुण गातो, आत्मवत सर्व भूतेषु असे लोकांना सांगत असतो. कोणाविषयी माझ्या मनात जराही कपट नाही. मी देहाविषयी उदासीन आहे असा मला वाटते. पण आज मला कळाले की तो फक्त एक मनाचा भास आहे. त्याचे कारण असे आहे की जर मला सर्वत्र हरी आहे हा सत्य अनुभव असता तर माझी चाहूल लागताच पक्षी उडून गेले नसते. पण ज्या अर्थी हे मला भ्याले त्या अर्थी अजूनही मी अद्वैत झालो नाही. जळो माझे ज्ञान आणि आग लागो माझ्या शहाणपणाला, असा विचार करीत ते खिन्न होऊन एका शिळेवर बसून राहिले. ते एखाद्या पुतळ्यासारखे निश्चल होते. हळूहळू त्यांचा श्वास सुद्धा मंद होत लागला होता. अशा चार खटा उलटून गेल्या तेव्हा देवाला मोठी चिंता लागून राहिली. मग त्याने तुकारामाच्या हृदयात प्रवेश केला तेव्हा चहूबाजूची पक्षी आली व त्यांच्या अंगावर खेळू लागली. त्यांना फार आनंद झाला व ते गाऊ लागले. अवघी भूते साम्य आली देखिले म्या कै होती, विश्वास तो खरा मग पांडुरंग कृपेचा. माझी कोणी न धरो शंका ऐसे हो का निद्वळ, तुका म्हणे जे भेटे ते ते वाटे मी ऐसे. मग त्यांनी समाधीपाशी जाऊन ज्ञानेश्वरांना दंडवत घातला व ते परत बाहेर येऊन बसले. पुन्हा पक्षी त्यांच्या अंगाखांद्यावर खेळू लागले. त्यावेळी त्यांचे 14 साथीदार त्यांचा शोध घेत तिथे आले. ते दृश्य पाहून दुरूनच पाहत ते आश्चर्यचकित थक्क झाले. ते पुढे आले तेव्हा पक्षी पटापटा वृक्षावर चढले. नंतर तिथे एकादशी निमित्त कीर्तन करून द्वादशी पारणे करून ते सर्वजण परत देहूस निघाले. चिंतामणी महाराजांची तिसरी भेट. तुकोबाच्या अंगाखांद्यावर पक्षी निर्भय होऊन खेळत होते ही बातमी कर्णोकर्ण सर्व दूर पसरली. अशी ती चिंचवडला महान गणेश भक्त चिंतामणी महाराजांच्या कानी पडली. तेव्हा त्यांच्या मनी असे आले की तुकोबांना एकदा प्रत्यक्ष बोलावून चमत्कार पाहावा, म्हणून त्यांनी एका मनुष्यास देहगावी पाठवले. तो जेव्हा गेला तेव्हा ते कीर्तन करीत होते. ते ऐकत असताना तो एवढा रमला की आपण कशासाठी आलो याची त्याला आठवण सुद्धा राहिली नाही. त्यांची काही दिवस वाट पाहून शेवटी महाराज स्वतः उठून देहूस जाण्यासाठी निघाले. हे वृत्त तुकोबांना अंतर्ज्ञानाने समजले तेव्हा महाराजांना सामोरे जावे म्हणून ते उठून चालले. देहू गावाच्या बाहेर 2 कोसावर दोघांची भेट झाली. परस्पराचे नमन झाल्यावर त्या वनराईमध्ये दोघेही बसले. देव म्हणाले की मी आज मुद्दाम तुमच्याकडे येण्यास कारण असे की चिंचवडास मला कळले की तुमच्या अंगाखांद्यावर पक्षी निर्भयपणे खेळतात. अहो, निर्जीव बुजगावणे पाहून ते भीतीने पळतात आणि तुमच्याजवळ मात्र निर्भय होतात, हे मोठे आश्चर्य वाटते. तुमची आध्यात्मिक स्थिती किती उच्च कोटीची असावी याचा आम्हास अंदाज येत नाही. तेव्हा तुम्ही मानवी देह धारण केलेला खरोखर कोण आहात हे आम्हास सांगावे अशी विनंती आहे. त्यावर तुकोबांनी मनात विचार केला की आता यांचे समाधान करावेच लागेल. मग त्यांनी आपल्या मांडीचे कातडे चिरले आणि चिंतामणी महाराजांना म्हणाले की महाराज, आत काय दिसते ते पहा. महाराजांनी पुढे झुकून पाहिले आणि ते डोळे विस्फारून पाहतच राहिले. त्यांच्या मुखातून एकही शब्द फुटेना, कारण आत हाडे, मांस, रक्त यापैकी काहीच नव्हते. केवळ लखलखीत असे तेज भरून राहिले होते. महाराजांना तर डोळ्यावर विश्वास बसेना. तुकाराम हसले व त्यांनी मांडीवरून हात फिरवताच मांडी पूर्ववत झाली. जखमेची नाव निशाणीही उरली नाही. चिंतामणी महाराज भानावर आले व त्यांनी तुकाराम महाराजांना साष्टांग नमस्कार केला. तुकोबांनी महाराजांना पाहून बाहूंना धरून उचलले व म्हणाले, हे काय करता महाराज? अहो, आपण प्रत्यक्ष भूदेव, मी एक पांडुरंगाचा साधा भाबडा भक्त आहे. आपणाकडून मी नमस्कार घेणे योग्य नव्हे. नंतर महाराजांनी त्यांना आग्रह करून सोबत चिंचवडला नेले. तिथे 3 दिवसापर्यंत हरिकीर्तन भजन याचा मोठा सोहळा झाला. नंतर चौथ्या दिवशी अन्न समर्पण केले. चार वर्णाचे लोक जेवून तृप्त झाले. पशु पक्षी जलचर यांनाही तृप्त केले. स्वतः आग्रह करून तुकारामास वाढले व त्याचे पूजन केले. नंतर वेशीपर्यंत जाऊन तुकोबास निरोप दिला. ओस पडले नगर. तुकाराम आणि लोहगावकरांचे त्यांचे एक वेगळेच नाते होते. तुकोबांविषयी त्यांना चैनच पडत नसे, म्हणून ते वारंवार त्यांना लोहगावी घेऊन जात असत. त्याप्रमाणे एके दिवशी ते आले व त्यांना घेऊन लोहगावी गेले. तेथे नेहमीसारखा कीर्तन व भजनाचा सोहळा सुरू झाला. लोहगावात जणू वैकुंठच अवतरले की काय असा भास होई. लोहगावकरांना जसे तुकारामा वाचून शून्य वाटे, तसेच वैकुंठात सुद्धा हरिभक्तांना वाटे. तुकाराम परत कधी मृत्यूलोक सोडून येतील याची ते वाट पाहत असत. दैवयोगाने तशी संधी एकदा आपोआप चालून लागली. त्याने असे झाले की एके दिवशी गावात अकस्मात परचक्र आले. शत्रूच्या सैन्याने धान्य द्रव्य याची मोठी लूटपूट आरंभिली. गावकऱ्यांना भरपूर चोप दिला. शेतांना आगी लावल्या. जिकडे पाहावे तिकडे सर्वत्र उजाड झाले. लोकांनी धान्याची पेवे रिकामी झाली. गाई गुरांची मोठी दैना आली. म्हाताऱ्या कोताऱ्यांचे तर फार हाल झाले. त्या सैनिकाचा प्रतिकार करताना गावचे कित्येक तरुण कामी आले. शस्त्रास्त्रांनी सज्ज असा सैनिकापुढे कोणाचेही काही चालेना.
तसे तास हा धुमाकूळ चालत होता. शेवटी ते शत्रू सैनिक जसे वावटळीप्रमाणे आले होते तसे घोड्यावर बसून वाऱ्याच्या वेगाने चालते झाले. मागे उरला फक्त उजाड गाव, बालकांचे बाया बापड्याचे रडणे, गुराढोराचे हंबरणे, शेतातील धान्याची राख, वृद्ध नागरिकाचे ओसासे, देवालयातील भग्न झालेली मूर्ती एकच दिवसात होत्याचे नव्हते झाले. एवढ्या सगळ्या गदारोळात तुकाराम मात्र शून्यात नजर लावून एकटक उदासपणे बसले होते. लोहगावच्या लोकांवर त्यांचे जीवापाड प्रेम होते. त्यांची वाताहत अवस्था पाहून त्यांचा जीव तळमळला. त्यांच्या डोळ्यातले अश्रू आटून गेले. कंठ दाटून आला. लोक वारंवार येऊन त्यांना काहीतरी खाण्यापिण्याचा आग्रह करीत, पण ते पुतळ्याप्रमाणे स्तब्ध बसून राहत. मग हळूहळू ते सावरले आणि तिथल्या लोकांचा निरोप घेऊन देहूस आले. देहूस त्यांचा नित्याचा कीर्तनाचा व भजनाचा क्रम चालू राहिला, पण आता त्यांची भाषा मात्र निर्वाणीची होती. ते आयुष्याला कंटाळले होते. त्यांच्या नजरेसमोर पंढरीच दिसत असे. आता तर त्यांना कुठेही विचारले की कुठे जाता, तर वैकुंठाला चाललो हे एकच उत्तर असे. पूर्वी आवलीचे जेवण आणले की ते तिजसंगे मोठ्या प्रेमाने जेवीत असत, पण आता चार घासही त्यांच्या गळ्याखाली उतरत नसत. त्यांचे जे 14 साथीदार होते ते मात्र त्यांना क्षणभरही एकटी राहून देत नसत. शेवटचा दिस गोड व्हावा. पौष महिना सुरू झाला. एकादशीला त्यांनी कीर्तनास अभंग म्हटला. तुम्ही सनकादिक संत मनविता कृपावंत, एवढा करा उपकार देवा सांगा नमस्कार. भाकावी करुणा विनवा वैकुंठाचा राणा, तुका म्हणे मज आठवा मूळ लवकर पाठवा. श्रोते निरुपम तल्लीन होऊन केले, पण अभंगाचा खरा अर्थ फक्त 14 जणांनाच समजला. तेव्हापासून ते जेवण खावण विसरून तिथे राहू लागले. हळूहळू पौष सरून माघ लागला. दोघी एकादशीला तुकोबांनी खाली दोन अभंगावरून निरूपण केले. माघ शुद्ध 11. शोधिताची मनये म्हणून या बोळ गीता पाये, आता दिसू नये जना ऐसे करा नारायण. परतोनी मन गेले ठाईच मुरण, विसरला तुका बोल चाले झाला मुका. माघ शुद्ध कृष्ण. गरुडाचे पायी ठेवी वेळो वेळो डोई, वेगी आणावा तो हरी मज दिना ते उद्धारी. पाये लक्ष्मीच्या हाती म्हणून येतो काकुळती, तुका म्हणे शेषा जागा करा ऋषिकेशा. हे निरूपण ऐकल्यावर तर श्रोत्यांची खात्री झाली की आता या महापुरुषाचा सहवास फार थोडा उरला आहे. एकदा कीर्तनात ते म्हणाले, आपुल्या माहेर जाईन मी आता, निरोप या संता हाती आला. सुख दुःख माझे ऐकिले कानी, कळवळा मनी करुणेचा. करुणी सिद्ध मूळ सांडले भातुके, येती दिसे एक न्यावयासी. त्याच पंथी झाले लागलेसे चित्त, वाट पाहे नित्य माहेराची. तुका म्हणे आता येतील न्यावया, अंगे आपुलिया मायबाप.
फाल्गुन शुद्ध 11चा दिवस उजाडला. रात्री कीर्तनात ते म्हणाले, शंखचक्र गदा पद्म पहिला आला पुरुषोत्तम, नाभीत ना नाभी भक्तराया, वेगी पावल सरवाया, दुरून येतो दिसे दृष्टी, धाके दोष पळती सृष्टी, तुका देखील एकला वैकुंठही हरी आला. त्यावेळी त्यांनी कीर्तनात सर्वांना उपदेश केला की आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा. 4 दिवसाची होळीचा सण आला. लोकांनी रूढीप्रमाणे तो साजरा केला खरा, परंतु देहरूपी कुठेच उत्साह नव्हता. पौर्णिमा उलटून गेली. धुळवडीच्या रात्री कीर्तन आटोपल्यावर तुकाराम साथीदारासह बऱ्याच उशिरापर्यंत जगात बसले होते. ते आज गप्प होते. रामेश्वर भट्टांनी त्यांना विचारले तेव्हा ते एवढेच म्हणाले, पैल आले हरी शंकर चक्र शोभे करी, गरुड येतो फडत्कारे, नाभी नाभी म्हणे त्वरे. गड्यानो, मला वैकुंठाचे बोलावणे आले आहे. माझाही जीव माहेरी जाण्यासाठी आतुरला आहे. उद्या मी इथून प्रस्थान ठेवी. या लोकांशी आता ऋणानुबंध संपला. आता माझे अभंग हेच तुमच्यासाठी मार्गदर्शन करतील. तुम्ही दुःखी होऊ नका. एकमेकाशी प्रेमाने वागा. प्रेम आणि भक्ती हीच संपत्ती तुमच्यासाठी ठेवून जात आहे. यापरती तुम्हाला देण्यासाठी मजपाशी आणखीन काही नाही. असो. पूर्व उजळू लागली होती. स्नाने करून विठ्ठलाची अखेरची पूजा आरती करून आणि नदीकाठी जाऊ. पण मी एक वचन देतो की जर मी देहाने या लोकी नसलो तरी जो कोणी एक भावाने मला आळवीन त्याला मी अवश्य स्वप्नात भेट देईन. असे सांगून ते उठले. तेव्हा सर्वच उठले. त्यांनी स्नाने उरकली, विठ्ठलाची पूजा व आरती केली. तुकाराम घटकाभर देवाकडे पाहत तटस्थ झाले. मग भानावर येऊन त्यांनी टाळ हातात घेतला, खांद्यावर वीणा घेतली, एक घोंगडी अंगावर पांघरली. विठ्ठल विठ्ठल असे म्हणत ते चालू लागले. सर्वजण जेव्हा इंद्रायणी काठी आले तेव्हा तिथे फार गर्दी झाली होती. अचानक तुकारामांना आवलीची आठवण झाली. तिचे प्रेम आठवले व रागही आठवला. मग त्यांनी एकाजवळ तिला निरोप पाठविला की मी आता वैकुंठाला जात आहे, तरी तू असशील तशी ये, आपण दोघेही हरीजवळ जाऊ. ऐक हे सुख होईल हो दोघांशी सोहळे घे ऋषी करतील देव. हा निरोप मिळाला तेव्हा तिने उलट सांगून पाठविले की माझ्या मागे प्रपंच आहे, तुमच्याबरोबर भटकण्यास मला वेळ नाही. तुम्हाला कुठे जायचे तिथे जा, पण दुपारी जेवायला मात्र वेळेवर या. मला फार वाट पाहायला लावू नका. आवलीने दिलेला निरोप मिळाला तेव्हा हरीच्या मायेचा प्रभाव पाहून तुकाराम खिन्न हसले. मग त्यांनी पुन्हा विठ्ठल नामाचा गजर सुरू केला. त्यांनी श्रोत्याला सांगितले की आम्हाला वैकुंठाहून बोलावणे आले आहे आणि थोडक्यातच काळ आम्ही श्रीहरीपाशी जाणार. पण आजवर मी जे कीर्तन अभंगाद्वारे सांगत आलो त्याचे सार आज तुम्हाला सांगावायचे आहे.
एका एका भाविक जन कोण कोण व्हाल ते, तार्किकाचा टाका संग पांडुरंग स्मरावा. नका शोधू मनांतरे नुमगे खरे बुडाल, कलीमध्ये दास तुका जातो लोका सांगत. नामसंकीर्तन साधन पैसोपे, जळतील पापे जन्मांतरीची. न लगे सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण. असे बोलत असताना त्यांच्या नजरेसमोर अंतराळातील श्रीकृष्ण रुक्माई, गरुड व विमान दिसू लागले. ते सर्व श्रोत्यांना म्हणाले, आम्ही जातो आता, कृपा असो द्यावी, सकळा सांगावी विनंती माझी. वाढवेल माझा उभा पांडुरंग, वैकुंठी श्रीरंग बोलावितो. अंतकाळी विठो आम्हासी पावला, कुडीसहित झाला गुप्त तुका. आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा. तुमची आमची भेट हेची भेटी, येथून या जन्म तुटी. आता असो द्यावी दया, तुमच्या लागत असे पाया. येता निजधामी कोणी, विठ्ठल विठ्ठल बोलावाने. रामकृष्ण मुखी बोला, तुका जातो वैकुंठाला. अशा कीर्तनरंगात सर्व श्रोते रंगले असतानाच अकस्मात आकाशातून हजारो सूर्य एकाच वेळी उगवावेत असा प्रचंड तेजस्वी प्रकाश केवढा तरी लखलखाट झाला. त्यासरशी भीतीचे सर्व श्रोत्यांचे डोळे मिटले गेले. तरीही मिटलेल्या पापण्यातूनही प्रकाशाची जाणीव होत होती. लोक परस्परांचे हात गच्च करून जागाच्या जागी खिळून राहिले. जराशाच्या प्रकाशाची तीव्रता कमी झाली तेव्हा हळूहळू सर्वांनी डोळे उघडले. पाहिले तर सर्वत्र जैसे होते, फक्त तुकोबा मात्र जागेवर नव्हते. क्षणभराने सर्व भानावर आल्यावर मग सर्वत्र हला कल्लोळ माजला. सांत्वन तरी कुणाचे कुणी करावे? कुणीतरी जाऊन आवलीला बोलावून आणली. ती छाती पिटत आली. तुकोबाचा भाऊ कान्होबा तर मटकन खाली बसला. त्या दिवशी विरोधी नामक संवत्सरातील शालिवाहन शक 1571 मध्ये फाल्गुन वद्य 2 ही तिथी आणि सोमवार होता. हळूहळू एक एक करून शोक आवरून सर्व लोक घरी परतून गेली, परंतु तुकोबाचे 14 साथीदार मात्र तिथेच बसून राहिले. तुकोबाचे एक वेळ तरी दर्शन झाल्याशिवाय हलायचे नाही असा त्यांनी मनाशी ठाम निश्चय केला. महानिर्णयानंतर तृतीय व चतुर्थी आली तशीच गेली. अन्न पाणी वर्ज्य करून ते 14 जण तसेच बसून राहिले. पंचमीच्या दिवशी पहाटे त्यांना पुढ्यात आकाशातून टाळ, बार, अभंग लिहिलेला कागद व घोंगडी पडली. ती त्यांनी ओळखली आणि त्यांची खात्री झाली की तुकाराम इहलोक सोडून वैकुंठात गेले. मग त्या सर्वांनी इंद्रायणी स्नान केले आणि ते देवळात जमले. तोपर्यंत गावकऱ्यांना हे वृत्त समजले व सर्वजण येऊन टाळ व घोंगडी यांचे दर्शन घेऊन जाऊ लागले. सर्वांनी रामेश्वर शास्त्र्यांना विचारला असता ते म्हणाले की तुकोबा देहासहित गेल्या कारणाने क्रियाकर्म करता काहीच करता येणार नाही. सबब जरी हे द्वितीयेला अदृश्य झाले तरी आपणास टाळ व घोंगडी मिळाली. तोच दिवस म्हणजे पंचमी सच ब्राह्मण संतर्पण, गावजेवण व हरिकीर्तन करून ती पुण्यतिथी धरावी. मग त्याच दिवशी लोकउत्सव आरंभला. पंचमी, षष्ठी व सप्तमी 3 दिवसापर्यंत भजन व कीर्तन झाले. हे व्रत पुण्यास कळले तेव्हा स्वतः छत्रपती दर्शनार्थ आले व देवालयाच्या उत्पन्नस्तव 4 गाव इनामी दिले. नंतर रामेश्वर भटांनी वैराग्य आले आणि ते तीर्थयात्रा करण्यासाठी निघून गेले. नारायण बुवा हे तुकोबाचे पुत्र व साथीदार कीर्तन सेवा करीत तिथेच राहिले. भाविक हो, लौकिक दृष्टीने तुकारामाचे जीवन चरित्र इथे संपले, परंतु वस्तुस्थिती तशी नाही. महाप्रलयानंतरही त्याच्या लीला घडतच राहिल्या. त्यातील निवडक लीला आपण पाहू. एक कानडीवाणी सौदुंबरे गावी राहत असे. तो तुकारामाचा टाळकरी भक्त होता. त्याला गवाशेठ सौदुंबरेकर या नावाने लोक ओळखत असे. एकदा एकांती असताना त्याने तुकारामांना विनंती केली की अंतकाळी आपल्याला दर्शन द्यावे. तुकारामाने ती विनंती मान्य केली होती. तुकोबाच्या निर्णयानंतर काही काळाने गवाशेठ आजारी पडले. पाहता पाहता या आजाराचे उग्र रूप धारण केले. थोडक्यात दिवसात त्यांना कळून चुकले की आपण काही यातून वाचणार नाही. तेव्हा त्यांनी देहूस निरोप पाठवला. त्याप्रमाणे रामेश्वर भटजी, कानोबा व नारायण हे तिघेजण त्यांच्या घरी आले. त्यांनी त्यांच्या अंगत स्वागत केले. नंतर आपण अंतसमय आल्याचे जाणून त्याने तुकोबाचे स्मरण केले. तेव्हा ते त्यांच्या दृष्टीत प्रगटले. त्यांना त्याचे बुका लावला व तुळशीचा हार त्यांच्या गळ्यात घातला. त्याच्याशिवाय इतरांना तुकाराम महाराज दिसले नाहीत, पण हार मात्र अधांतरी स्थिर झालेला त्यांनी पाहिला. मग गवाशेठाने संतोषाने प्राण सोडले. पिंपळनेर या गावी निळोबा गोसावी म्हणून एक जण राहत असे. त्याने तुकारामाची आपणावर कृपा करावी असा ध्यान धरला होता. त्यालाही तुकोबांनी स्वप्नात प्रकट होऊन अनुग्रह दिला. बहिणाबाई गंगाधर पाठक ही संसारी स्त्री तुकोबांना आवळीत असे. तिला सुद्धा असाच स्वप्नात प्रकट होऊन अनुग्रह दिला. असे हे सद्गुरू संत तुकाराम महाराजांना जीवन चरित्र निवडक लीलांचे कथन इथे पूर्ण झाले. श्री जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.